Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीत जातीवाचक शिवीगाळ, युवा सेनेच्या विक्रम राठोडला त्वरित अटक करा, सकल मातंग समाजाचा एल्गार. नगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीदरम्यान विक्रम राठोड या व्यक्तीने मातंग समाजातील नागरिकांना जातीवाचक भाषेत शिवीगाळ करत मिरवणुकीत अडथळा निर्माण केला. या घृणास्पद घटनेने समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्या असून संपूर्ण मातंग समाज आक्रमक झाला आहे. या प्रकारावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तत्काळ अटक करून कठोर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या सर्व परिणामांना पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा थेट इशारा देण्यात आलाय. आज दोन ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी सकल मातंग समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून निषेध व्यक्त केला. आरोपी विक्रम राठोड यांच्या अटकेची मागणी आता उफाळून आली असून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष न दिल्यास संघर्ष टाळता येणार नाही. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
अ, मी सुनील उमाप, भारतीय दलित महासंघाचा प्रदेशात प्रदेशाध्यक्ष आहे आणि भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आहे. काल अ, मी या ठिकाणी नव्हतो, मी शिर्डीला एका कार्यक्रमाला होतो आणि घटना झाल्यानंतर मला कळालं की तो चितळे रोडचा कोण तो हरामखोर विक्रम राठोड आहे, त्यांनी आमचा बाप असणारे आज मातंग समाजाची अस्मिता असणारा, मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती त्यांनी अडवली आणि तिथल्या काही तरुणांना मारहाण केली. ठीक आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, चूक कोणाची कोणाची नाही मला माहीत नाही, परंतु विक्रम राठोड आपल्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास अगोदर समजून घ्या. तुमचे वडील अनिल राठोड या नगर शहराला दारू, मटका, जुगार सगळे व्यवसाय अनिल राठोडनी शिकवलेले आहेत. या नगर शहरातल्या दोन नंबर धंद्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल राठोडकडे पाहिल्या जात होतं, तरी या भोळ्या भाबड्या जनतेने तीस वर्षापासून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि तसं तर आमचा बाप हा तसा नाहीये, आमचा बाप हा महापुरुष आहे. अण्णाभाऊ साठेची त्यांची कल्पना होऊ शकत नाही. आणि तुझ्यासारख्या बापाला जर आमच्या नगर शहरातली जनता जर स्वीकारते तर या अशा ऐतिहासिक असणाऱ्या महापुरुषाला, सकल मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती तू बंद पाडली. हरामखोर, तुझा हा जो प्रकार केलेला आहे तो खूप निंदनीय आहे. आणि म्हणून आता एस पी साहेबाला आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेलो आहे आणि आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की चितळे रोडून जाताना मातंग समाज हा सोडून द्या, अण्णाभाऊ साठेची जयंती हा विषय बाजूला ठेवा, परंतु कुठल्याही महापुरुषाची जयंती ज्यावेळेस चितळे रोड चितळे रोडून जाते, सामाजिक कार्यक्रम ज्यावेळेस तिथून उत्सव त्यावेळेस त्या ठिकाणी चितळे रोडून जातो, त्यावेळेस हे विक्रम राठोड हे गुंड प्रवृत्तीचा असणारा, जातीवादी असणारा विक्रम राठोड याचं टोळकं त्या रस्त्यावर थांबतं आणि आया बहिणीची छेडछाड करण्याचं काम या विक्रम राठोडचं टोळकं करतंय. आणि म्हणून आम्ही एस पी साहेबांना सांगितलंय की ज्यावेळेस सामाजिक उपक्रम उपक्रम हे चितळे रोडून जात असताना दोन दिवस अगोदर त्याला कल्पना द्यायची आणि त्याला दोन दिवस जोपर्यंत तो उत्सव साजरा होत नाही <coughs> तोपर्यंत त्याला तिथून तडीपार करावं अशी मागणी आमची आहे. आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून सकल मातंग समाजाच्या वतीने आमची अशी विनंती आहे <coughs> की लवकरात लवकर विक्रम राठोड आणि त्याच्या टोळक्यांना अटक करावी, एवढी आमची मागणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
मी चंद्रकांत काळोखे, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे या शासकीय स्मारक समितीचा सदस्य आहे. काल पूर्ण प्रांतामध्ये परिचित असलेलं ऐतिहासिक शहर अहिल्यानगर या ठिकाणी काल आमची नेहमीप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झाली. हा जयंती उत्सव साजरी करत असताना त्याची जी मिरवणूक आहे दरवर्षीच्या प्रचलित मार्गाने मार्गक्रमण करत होती. यावेळी म या मिरवणुकीतलं एक मंडळ नेताजी सुभाष चौकात आल्या असताना जे आमच्या समाजापर लहुजी वस्ताद साळवेंपर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर जी प्रेरणादायी गाणी असतात ती गाणे डीजेवर वाजत होती. याचा त्याला कुठल्या गाण्याचा राग आला तो काही कळला नाही आणि तो अचानक मिरवणुकीमध्ये घुसला आणि आमच्या कर्म जे कार्यकर्ते होते त्यांना दमदाटी दिली. एका कार्यकर्त्याला तर त्यांनी जातीवाचक बोलून सांगितलं तुमच्या हातात झाडू दिला पाहिजे, इतकं खालच्या लेवलला जाऊन त्यांनी वक्तव्य केलं. आणि जातीवाचक तर बोललाच बोलला, परंतु या जयंतीला विरोध करणं दलित समाजाचं जे आराध्य दैवत आहे हे केवळ दलित समाजाचंच आराध्य दैवत नसून ते महाराष्ट्रात सुद्धा आराध्य दैवत आहे. साता समुद्रापार त्यांची खाते असलेले आमचे अण्णाभाऊ साठे पूर्ण स भारताला माहिती आहे की दलित समाजात जन्मलेलं व्यक्तिमत्व आहे. अशा समाजाच्या व्यक्तीला जर तो विरोध करतो याच्यावरच ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. त्यांनी काय शिव्या दिल्या असतील ते दिल्या असतील, पण अण्णाभाऊंच्या जयंतीला विरोध करणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आणि एका दलित नेत्याच्या महापुरुषाला जर तो विरोध करत असेल तर सगळ्यात मोठी ॲट्रॉसिटी याच मुद्द्यावर लागली पाहिजे. आणि ही आमचं मागणं पोलीस प्रशासनाने ऐकलेलं आहे, त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याची आम्हाला खात्री दिलेली आहे, विश्वास.
काल अहिल्यानगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना नेता चित्रे रोड येथील नेता सुभाष चौकामध्ये काही जातीवादी हिंसक असा चक्र विक्रम राठोड आहे याने या ठिकाणी मिरवणूक बंद पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला व आमच्या सहकारी मित्राला या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना द दमबाजी केलेली आहे. याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज एस पी साहेबांना भेटलो व एस पी साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांनी त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला त्वरित अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही सकल मातंग समाजातर्फे निवेदन दिलेले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.